लव करायचं माहिती आहे, लव करायचं. हा, तुम्ही तो
प्यार करना.
प्यार करना. हाँ, लव का मतलब क्या होता है?
प्यार करना.
किस पे प्यार करने के लिए? थोड़ा आगे आ जाइए आप. अरे थोड़ा आइए ना. हाँ.
प्रकृति चीज से प्यार करना, प्रकृति की चीज से प्यार करना.
और हाँ, तुम्हाला सांगता येईल नाही तुम्हाला?
अ, सबसे प्यार करना.
लव म्हणजे प्रेम करणं. आई मुलावर प्रेम करते, मुलगा मम्मी पप्पावर प्रेम करतो, प्राण्यावर प्रेम करतो. अरे हे फुलं होते, फुलं काय झाले एवढ्यात आता खराब झाले फुलं सगळे. बसून घ्या, लहान मुलांनी बसून घ्या व्यवस्थित. हा, लव्ह स्टोरी राऊंड है ये. ओके, राउंड क्या है? लव्ह स्टोरी राउंड है. यहाँ पर एक गाना बजेगा, आपको गोल राउंड करना है. ओके, और आपको डांस करते करते डांस करना है, आपको राउंड में ही डांस करना है. Okay, ready? हा, आणि ज्यावेळेस मी लव्ह स्टोरी पाच बोलेल तर पाच महिलांनी एकत्र यायचं, दोन बोललो की दोन महिलांनी एकत्र यायचं. ओके, गेम कळला तुम्हाला? हा, तुम्ही जावा त्यांच्या शेजारी. नाही, तुम्ही जावा शेजारी राहिले, तुम्ही एकच शेजारी राहिले. कुठे हो, कुठल्या फ्लोअरला?
तळमजलेले.
तळमजलेला. ह्या पण तळमजलेला राहतात, दुसऱ्या मजल्याचे नाही चालणार. अरे रे रे, ओके, समझ में आया आपको? मैं कहूंगा लव स्टोरी पाच, तो पाच सहेलियों में आना है. ओके, रेडी? गेम समजला तुम्हाला नक्की? कोल्हापूर समजलं का? हाँ चलो डीजे, एक अभी राउंड बनाइए छोटा सा.
गुलाबी साडी आणि लाली.
हाँ लव्ह स्टोरी दहा.
दहा. किती आहेत हे? दहा आहे का? काउंट करा बरं जरा. दहा आहेत. हे किती राहिले? अरे म्हणजे फक्त कोल्हापूरलाच टाकलं की यांनी, तुम्हाला वाळीत टाकलं. हा, टेन्शन घेऊ नका. म्हणजे गेम तुम्हाला लोकांना समजलाय. ओके, हा एक भूताचा डाव होता. रेडी? आता जरा थोडं लगेच कोल्हापूरला कसं जरा थोडं स्ट्रॉंग वाटलं ना. हा चलो रेडी, डीजे कमान.
त्यांना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
हा थोडंसं राऊंड मोठा करा जरा.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
हा हा
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी थोडं तरी सांगाल का नाही?
काय म्हणता?
पाहुणं.
हा जेवला काय पाहुणं? राऊंड मोठा करा. जेवण दिलं नाही तर कुठे जेवणार? जेवला काय? लव्ह स्टोरी दोन हजार सात सात मला चेमून टाकतील. किती झाले इकडे? एक दो तीन चार पाच छह सात. सात हुआ क्या? अरे आप तो डांस भी नहीं करते कभी. अभी डांस तो करो जरा थोड़ा सा. सात, हा सेवन. इकडे सात झाले. इकडे झाले का? तुमचा आहे का ग्रुप? ओके, आता थांबा, तुमचा ग्रुप बघतो मी. या वहिनी, तुम्ही आउट झालेले, प्लीज. ओके रेडी, बोला गणपती बाप्पा.